निगडी पोलीस स्टेशन अंतर्गत जे कीर्ती विद्यालय आहे त्या कीर्ती विद्यालयाच्या एका बारा वर्षाच्या मुलीला त्या स्कूलचे पीटी टीचर हे बॅट टच करत होते आणि त्या मुलीला त्रास देत होते म्हणून त्या मुलीने तिचे क्लास टीचर व वडिलांना सदर बाब सांगितली ते पोलीस स्टेशनला आले आणि झालेला प्रकार त्यांनी सांगितल्यानंतर आम्ही त्या पीटी टीचर विरुद्ध गुन्हा दाखल केला तात्काळ पी टी टीचरला अटक करण्यात आलेली आहे हे जे पीटी टीचर आहेत यांच्यावरती दोन हजार अठराला या अगोदर गुन्हा दाखल झालेला होता अशाच प्रकारचा लहान मुलांना त्रास द्यायचा तर त्या गुन्ह्यामध्ये त्यांना शि शिक्षाही झालेली आहे असं असताना ते अपिलात गेलेले आहेत त्या दरम्यानच्या काळात बॉडी कमिटीने आणि प्रिन्सिपलने पुन्हा त्यांना इथं कामावर घेतले आणि गुन्ह्याला प्रोत्साहन दिले म्हणून त्यांना या गुन्ह्यामध्ये आरोपी करण्यात आले हा जो गुन्हा आहे हा बाल अत्याचाराचा गुन्हा असला आहे पोस्कोचा या पोस्कोच्या कायद्याच्या अंतर्गत भारतीय न्याय संहितेच्या अंतर्गत आपण कारवाई करतोय एकूण या गुन्ह्यामध्ये आठ आरोपी आहेत